ठाण्याच्या तुलनेत पुणे, मुंबई, नागपूरला अर्थसंकल्पात झुकते माप. आज अर्थमंत्री अजित पवार यांनी सादर केला आज राज्याचा अर्थसंकल्प. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा रिपोर्ट. राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दुपारी राज्याचा अर्थसंकल्प 11व्यांदा सादर केला. तो राजकोषीय आणि महसुली तुटीचा आहे. त्यातील घोषणा आणि तरतुदी पाहता दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्याच्या तुलनेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर, पवारांचे पुणे तसेच मुंबईला त्यात झुकते माप मिळाले. शेषराव वानखेडेंनंतर 13 सर्वाधिक वेळा राज्याचे बजेट मांडणारे पवार हे दुसरे अर्थमंत्री ठरले. दरम्यान त्यांनी केलेल्या घोषणा प्रत्यक्षात किती येतात हे वर्षभरानंतरच कळणार आहे. दुपारी 2 वाजता अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी पवार यांनी सर्व महापुरुषांना वंदन केले. नंतर त्यांनी सलग 1 तास 10 मिनिटे त्याचे वाचन केले. त्यात आक्रमक स्वभावाच्या अर्थमंत्र्यांनी मध्ये मध्ये काव्यपंक्ती सादर करत वातावरण काहीसे हलके करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असे सांगत शेती, शेतीपूरक क्षेत्र, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पायाभूत सुविधा, सामाजिक विकास अशा अनेक क्षेत्रांसाठी भरीव तरतूद असलेला विकसित भारत विकसित महाराष्ट्राचे स्वप्न प्रत्यक्षात आणणारा हा अर्थसंकल्प असल्याचा दावा त्यांनी केला. तसेच त्यातून देशांतर्गत विदेशी गुंतवणूक, रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील असा विश्वास व्यक्त केला. मात्र शेतकरी कर्जमाफी करण्यात न आल्याने विरोधकांनी लगेचच विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केले. दरम्यान तो मांडल्यानंतर सभागृहाचे आजचे कामकाज स्थगित करण्यात आले. त्यामुळे उद्यापासून त्यावर चर्चा होईल. विकास केला म्हणून पुन्हा आलो असा टोला सुरुवातीस विरोधकांना लगावत आता राज्य आणि राज्याचा विकास थांबणार नाही असे सांगत 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येत्या 5 वर्षात राज्यात होणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. महापुरुषांच्या सुरू असलेल्या कामांचा आढावा त्यांनी दिला. त्या जोडीने आणखी काही नव्या स्मारकांची घोषणा केली. पुणे जिल्ह्याला झुकते माप मिळाले असले तरी पिंपरी चिंचवडसाठी खास घोषणा, योजना वा तरतूद त्यात नाही. पुणे जिल्ह्यातील तळेगाव चाकण या प्रचंड वाहतूक असलेल्या व कोंडी आणि अपघात होणाऱ्या प्रलंबित मार्गाचे काम यावर्षी सुरू करणार असल्याची घोषणा पवार यांनी केल्याने पहिल्या टप्प्यात तळेगाव ते चाकणपर्यंत वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण हा मार्ग आता उन्नत होणार असल्याने त्यांची कोंडीतून सुटकाच होणार नाही तर त्यांचा वेळ आणि इंधनही वाचणार आहे. अशाच उन्नत मार्गाची घोषणा त्यांनी पुणे शिरूरसाठी केली. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक यावर्षी सुरू होण्याचे संकेत त्यांनी दिले. त्याचे जवळपास 90% काम पूर्ण झाले असून ऑगस्टमध्ये तो सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे मुंबईतील अंतर अर्ध्या तासाने कमी होऊन घाटातील कोंडीतून वाहन चालकांची सुटका होणार आहे. मावळातील व त्यातही लोणावळा येथील पर्यटनाला आणखी चालना देण्यासाठी तेथील खंडाळा घाटात काचेचा स्कायवॉकला नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारने परवानगी दिली. त्यानंतर आता तो जुन्नर तालुक्यातील माळशेज घाटात करण्याची घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आली. त्यामुळे माळशेजच्या व त्यातही पावसाळ्यातील तेथील पर्यटनात आणखी वाढ होणार आहे. राज्यात कृषी क्षेत्रासाठी AI धोरण तयार करण्याची अर्थमंत्र्यांनी केलेली घोषणा हे या अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य म्हणता येईल. त्यासाठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्या जोडीने शेतमालाला शाश्वत बाजारपेठेचे आश्वासन दिले गेले. तसेच 45 लाख कृषी पंपांची मोफत वीज सुरूच राहणार असल्याचे सांगितले गेले. महायुती सरकारला पुन्हा सत्तेत आणणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून ही योजना किमान वर्षभर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत तरी सुरू राहणार असल्याचं स्पष्ट झालं. पण त्यात महिन्याला प्रत्येक बहिणीला देण्यात येणारे 1,500 रुपये वाढवून ते 2100 करू हे विधानसभा निवडणुकीत दिलेले आश्वासन हे सध्या तरी आश्वासनच राहिले आहे, कारण त्याबाबत बजेटमध्ये कसलीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे या बहिणींचा तूर्त हिरमोड झालाय. ही योजना सुरू ठेवण्यासाठी आणि त्याकरिता महसूल वाढावा म्हणून CNG PNG वाहनांवर 1% अधिक वाहन कर आता द्यावा लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या किमतीत तेवढी वाढ होईल. दुसरीकडे सध्या डिझेलवर चालणाऱ्या 6,000 ST ह्या CNGवर केल्या जाणार असल्याने ग्रामीण भागातील ध्वनी व हवा प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. आपल्याला हा अर्थसंकल्प कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.